नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. अं, जसे की दरवर्षी नवविद्यालय या ह्या विद्यालयामधनं पाचवीच्या जे मुलांचे शिक्षण झालेले आहेत, ते सहावीपासून जे ॲडमिशन ओपन होत आहेत, तर ते ॲडमिशनचे जे फॉर्म भरणं आहेत ते सुरू झालेले आहेत. तर सर्वांना हे फॉर्म जर भरायचं असेल, आपले मुलं जर पाचवीपर्यंत जर शिक्षण करत असतील तर पाचवीनंतर सहावीपासून नवविद्यालय या विद्यालयातनं फ्रीमध्ये शिक्षण, फ्रीमध्ये हॉस्टेल, फ्रीमध्ये जेवण या सगळ्या सुविधा दिले जाते आणि उच्च शिक्षण चांगल्या पद्धतीमध्ये या नवविद्यालयामध्ये मिळत असतं. जर आपल्या याच्या शिक्षणाचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपले मुलं जे आहेत, आपल्या मुलाचा एक फॉर्म आहे आपल्याकडे, तो फॉर्म आपल्या शाळेमधनं भरून आणायचा आहे. तो फॉर्म भरल्याच्या नंतर आपण ऑनलाईनमध्ये एक फॉर्म असतो नवविद्यालयाचा, तो एक आपल्याला भरता येतो. त्याकरिता माझ्याकडे फॉर्म अवेलेबल आहे. हा फॉर्म मी माझी पीडीएफ माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपलोड करून देईल, त्याच्यात सुद्धा तुम्ही याची प्रिंट घेऊ शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबर आहे nine six five seven zero six four two three eight, या नंबरला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला ही जे हे आहे फॉर्म व्हॉट्सअपवरती पाठवून देईल. यामध्ये आपल्याला जे आवश्यक कागदपत्र आहेत, आपल्या शाळेचा जो आहे पी एन ए नंबर असतो, तो नंबर आवश्यक आहे. आपल्या मुलाचा आधार कार्ड आहे, आपल्या मुलाचं तिसरी, चौथी, पाचवी हे शिक्षण कुठल्या शाळेमध्ये झालेले या शाळेची माहिती असणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट्स महत्वाचे. त्यासोबत आपल्या मुलाचा पासपोर्ट फोटो, त्यांची सिग्नेचर, आई किंवा वडील यांची सिग्नेचर असणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट जर आपण स्कॅन करून जरी मला व्हॉट्सअपवरती पाठवले तरी सुद्धा मी आपला फॉर्म ऑनलाईन भरू शकतो. या फॉर्मचं सर्वात महत्वाचं की शेवटची डेट दिलेली आहे ती सात दहा दोन हजार चोवीस, म्हणजे नेक्स्ट महिन्याची सात तारीख आहे. म्हणजे आपल्याकडे जास्तीत जास्त दहा ते पंधरा दिवसाचा वेळ आहे. या दिवसामध्ये हे शेवट तारीख जे संपणार आहे. तरी आपल्याला जर फॉर्म भरायचा असेल तर लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट करा, मी आपला फॉर्म भरून देऊ शकतो. किंवा माझा शॉपचा ऍड्रेस आहे अंबिकानगर, मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर. या शॉपवरती येऊन सुद्धा आपण फॉर्म भरू शकताय किंवा आपण मला व्हॉट्सअपवरती करू शकताय. तुम्ही मला कुठलीही जर काही माहिती हवी असेल, माझा नंबर दिला त्या नंबरला कॉल करा, कमेंटमध्ये विचारा, मी आपल्याला प्रत्येक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत जाईल. यासाठी अधिक माहितीसाठी माझं चॅनल जे आहे MANGESH BHUJBAL याला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळेस माझ्या व्हिडिओची नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.